तर बघा मित्रांनो, इथं मी मस्त french fries तळत आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे का, दक्षू खूप जिद करतो की मम्मा मला french fries खायचे आहेत, french fries खायचे आहेत. तर मी काय करते, डीमार्टमधून ही असे घेऊन येते आणि मग त्याला मी घरीच फ्राय करून देते. मला काय ॲड वगैरे करायची नाही, पण डीमार्टमधून मी. मित्रांनो, इथं मी french fries तळत आहे आणि दक्षना कधी कधी खूप जिद करतो की मम्मा मला french fries खायचे आहेत, french fries खायचे आहेत. तर त्यावेळेस मी काय करते, असं घेऊन येते आणि घरीच त्याला तळून देते. असं पॅकेट घेऊन येते, जे तुम्हाला माहिती असेल डीमार्टमध्ये भेटतंच. तर हे असं पॅकेट मी घेऊन येते आणि त्याला मी घरीच तळून देते, कारण की ते लोक कसं तेल वापरतात मला माहिती नाही आहे.
मला खायची ते.
हो, कोण कोण असं करतं मला नक्की कमेंट करून सांगा. बघा तो. ते वॉशिंग मशीनचं लाव बेटा.
Washing machine लावलं.
लावलं का? <laughs> तुला खायचे का french fries?
हा.
You like this french fries? <laughs> बघा मित्रांनो.
Hello godfather.
Hello godfather. तुला लय गॉडफादरची आठवण येते ना? मला एरोप्लेन कधी पाठवताय म्हणा सांग.
एरोप्लेन कधी कधी पाठवताय?
गॉडफादर.
हा, गॉडफादर.
चल मग थांब, थोडं गरम आहे हा बाबू, थंड होऊ दे. बघा मित्रांनो, छान असे झालेले आहेत, तळून घेतलेले आहेत. मी असंच त्याला तळून देते. हा बाबू.
ते याच्यात टाक.
हो.
ते आपलं आपलं तिथं आणि आणि
जाऊन देते तुला. हो. छी, तसं नाही का? बघा मित्रांनो, किती डेंजर आहे. <laughs> गरमागरम french fries. या मग मित्रांनो खायला. कधी कधी कसं असतं, दक्षू खूप हट्टी करतो आणि मग त्याला बाहेरचं खाऊ घालायपेक्षा असं आपल्याच घरचं चांगल्या तेलात मी त्याला तळून खाऊ घालते. कसं असतं की आपण किती पण कंट्रोल केला पण मुलं जिद करतात, मम्मा मला हे खायचं ते खायचं, म्हणून मग मी त्याला असंच तळून देते मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मी कशी स्माइली बनवली आहे <laughs> दक्षूसाठी. ऑलवेज स्माईल. दिसलं का मित्रांनो, कशी भारी स्माइली बनवली? तुझ्यासाठी बनवली. ऑलवेज हसत राहा. हो, हे बघा मित्रांनो, हे ना कशी स्माइली बनवली मी.
थंड आहे, खूप थंड.
तुझे
बघा, सॉस french fries.
हो का? तुझे पप्पा कुठे गेले रे?
माझे पप्पा सरांकडे.
कोणत्या सरांकडे?
कोणत्या सरांकडे नाही, पोलीस स्टेशनला.
पोलीस स्टेशनला? अच्छा, पोलीस स्टेशनला गेले. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते मी. त्याचे पप्पा आहे ना लग्नात गेलेले आहेत.
लग्नात?
पोलीस स्टेशनचं नाव सांगून त्याला लग्नात गेलेले आहेत. उसको उल्लू बनाया है, लेकिन उसको पता है की
नाही,
हे बघा मित्रांनो, त्याला <laughs> त्याच्या डोक्यात असं भरवलं आहे की पोलीस स्टेशनला जात आहे मी, पण ॲक्च्युली त्याचे पप्पा आहे ना लग्नात गेलेले. <laughs> लहान मुलं खरंच मित्रांनो, त्यांना काय कळत नाही, म्हणून आई वडील त्यांना उल्लू बनवतात. त्याला लय उल्लू बनवून गेलेत गेलेत लग्नात, सांगितलं पोलीस स्टेशनला गेलोय, लवकर येतो. <laughs> साठी किती मेहनत करावं लागते. फोटो काढायची काय गरज आहे का मम्मा तुला? बघा आमची स्माइली. <laughs> आवडले का? कसे french fries? खुश का मग आता? सांग कसे? यम्मी. Okay, enjoy. बघा आमची स्माइलीचं काय झालं, सत्यानाश.